आज मी आलोय एका मेळाव्यामध्ये.
सन्मान हा स्वतः मिळवायचा असतो. आपल्याला सन्मान दुसरा कोणी देत नसतो, आपण आपली जागा तयार करायची असते. मग आपली सन्मानाची जागा आपल्याला तयार करताना आपल्याला कुणाला पायाखाली घ्यायचं नसतं किंवा पायाला धरून ओढायचं पण नसतं, त्याला हाताला हात देऊन वर न्यायचं.
हे आहेत रिस्पेक्टेड विद्यानंद मानकर सर. यांच्याबद्दल आता मी बोलेल तेवढं कमी आहे, कारण मी यांची माहिती देखील काढली. यांचं अभूतपूर्व काम आहे समाजाप्रती आणि यांच्या व्याख्यानामध्ये एक दिसलं मला की प्रत्येक शब्दाला एक अशी काटेशीर धार आहे. नंतर पूर्ण मुळशी तालुका जो होता, मुळशी तालुक्याची जी कार्यकारिणी होती त्या पूर्ण कार्यकारिणीचा सत्कार तिथे करण्यात आला. एक अभूतपूर्व असा सोहळा तिथे पाहण्यात आला. एखाद्या राजकीय पक्षाच्या मेळाव्याला लाजवेल असाच हा मेळावा होता. शेवट हा पसायदानाने झाला. असं मन प्रसन्न होऊन गेलं की हा मेळावा नक्की होता काय.